श्री स्वामी समर्थ.
तेच ना. मी खरंच कधी बोलत नाही एवढी.
शांतीबन पॅरालिसिस सेंटर इथे मी आली आहे आणि त्यामध्ये सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की वृद्धाश्रम चालवताना जेव्हा नातेवाईक बऱ्याच वेळा बेडरिडन झालेल्या व्यक्तीला आणून ठेवायचे, पण आमच्या इथे आम्ही नर्सिंग केअर घ्यायचो, पण बाकी ट्रीटमेंट तर काही घेतली जात नसे, कारण फिजिओथेरपी वगैरे सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या बजेटनुसार नसायच्या.
इथं ठेवते ही उशी नको आपल्याला. नंतर परत आपल्यापाशी घेऊ उशी. आता तिथं राहू दे. आधीच त्यांचं म्हणतो ते घेतात.
त्याच्यामुळे आज पॅरालिसिस सेंटरमध्ये तुम्हाला बऱ्याचशा पॅरालिसिस सेंटरमधले आमचे काही जे ट्रीटमेंट घेत आहेत ते सगळे आजी आजोबा, काही आमच्या इथल्या मशीन्स की ज्याच्या सहाय्याने आम्ही त्यांना उभं करण्याचा प्रयत्न करतो, अशा त्या दाखवायच्या आहे.
त्यांचं पण तसंच करतात मुद्दामून.
चला तर मी तुम्हाला संध्याताईंची ओळख करून देते. त्या पूर्णपणे पॅरालिसिसवरती मात करून चांगल्या चालत आहे. फक्त आत्ता साधारणतः 2 महिने झाले त्या ट्रीटमेंट घेत आहेत आणि आत्ता काही दिवसातच त्या चालू शकतील इंडिपेंडंट, ही मला अपेक्षा आहे.
काय बहिणी धड घातली नाही.
कारण त्यांचं एज खूप नाही आहे, एज अगदी 40पर्यंत आहे, पण एवढ्या मुळे ह्या गोष्टी झालेल्या आहेत.
चालू नाही करणार. शी,
आणि आता शुगर त्यांची तशी कंट्रोल आहे, तरी पण त्यांनी पूर्ण पॅरालिसिस सेंटरवरती मात करून आज बऱ्यापैकी चालत आहेत.
मला वाटलं खायला आणलं काय परत जेवायचं.
या मी तुम्हाला ओळख करून देते. थांबा, मी अगदी कमी एज आहे त्यांच्याकडे बघून तर वाटतच असेल ना त्यांचं खूप कमी वय आहे. त्यांना म्हणजे आज खरं त्यांचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं होतं की ज्या साधारणतः 2 ते 3 महिने झाल्या त्या शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये ट्रीटमेंट घेत आहेत आणि खूप कमी वयात त्यांना स्ट्रोक बसला आणि कारण फक्त एवढंच आहे की शुगर हाय असल्यामुळे त्यांना स्ट्रोक बसला.
होय. हो.
तर माझं तर सांगणं सगळ्यांना असंच राहील की कोणालाही शुगर असं रेग्युलर घेणं, शुगर दर महिन्याला चेक करणं, तुमचे फिजिशियन असतील त्यांचं ओपिनियन घेणं हे अगदी इम्पॉर्टन्स आहे. कारण आत्ता इथे जेवढे बघताय तुम्ही सगळे हे पॅरालिसिसचेच मेंबर आहे अवस्थेत, तर खरोखर वाईट वाटतं. पण याच्यामध्ये आपण स्वतःकडे पर्सनली खरंच लक्ष दिलं पाहिजे. जसं की संध्याताईंनी स्वतःकडे लक्ष कमी दिलं आहे, बरोबर ना?
हो.
शुगर कंट्रोल करणं, त्याच्यानंतर मेडिसिन्स रेग्युलर घेणं आणि अजूनही आता सेंटरमध्ये आहेत आणि ट्रीटमेंट त्यांना आम्ही देत आहोत पॅरालिसिससाठी. इथे आम्ही पंचकर्म, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी सगळ्या ट्रीटमेंट देतो रोज. एक्सरसाइज घेतल्या जातात डेली. आणि आश्चर्य म्हणजे जेव्हा त्यांना आणलं ना तेव्हा सगळ्यांनी उचलून आणलं होतं, पूर्णपणे डायफर वगैरे अशा अवस्थेत होतं, सगळं शिशू सगळं जागेवरती होतं. पण कालांतराने ट्रीटमेंट घेतल्यानंतर 2 महिन्यानंतर आज त्या पूर्णपणे स्वतःच्या पायावरती उभ्या राहू लागल्यात. फक्त एवढंच आहे की अजून त्यांना इंडिपेंडंट चालता येत नाही, कोणाचा तरी सपोर्ट लागतोय आणि खूप चांगली इम्प्रूव्हमेंट आहे त्यांच्यामध्ये.
दाखवते. उभ्या राहते. कॉटला टेकली आहे मॅम.
कारण आमच्या इथला शांतीबनमधला जो स्टाफ आहे सगळ्यांनी खूप चांगली त्यांची एक मदत केली आणि त्यांना चालतं केलं आहे. त्यांच्या घरातले पण खूप केअरफुली आणि शेवटी तेही कष्ट करतायत खूप की बायकोला उभं करता आलं पाहिजे आणि ती चालली पाहिजे, एवढं अपेक्षित काकांना पण आहे. आणि फॅमिली खूप चांगली काळजी घेत असल्यामुळे आणि आमच्या शांतीबन पॅरालिसिसमधले जे काही मेंबर आहेत, मी स्वतः, बाकी आमचा स्टाफ, सगळ्यांच्या एफर्ट्समुळे आज त्या चालू शकल्यात.
सगळे. हो.
हो की नाही?
हो.
थोडंसं चालून दाखवा.
हात लावू का?
नको, कॉटला धरले मी.
सपोर्ट लागतो त्यांना फक्त, इंडिपेंडंट चालत नाही आहे, पण अजून इम्प्रूव्हमेंट होईल.
हां, एका हाताने चालायला येते.
थोडं स्टिक वगैरे दिली तर त्या तशा इंडिपेंडंट चालतात. हातात काठी दिली तर चालतात ना?
नाही येणार मला, असं सजलं आहे ना त्याच्यामुळे.
थोडासा बॅलन्स जातोय, पण अगदी उचलून आणलं होतं त्या अवस्थेपेक्षा ही जी अवस्था आहे ती खूप चांगली आहे.
हां, बरी आहे.
तुम्ही अजिबात घरी फॉलो करत नव्हता, बरोबर?
हो.
शुगर अजूनही
हं. नाही, मला माहितीच नव्हतं मला शुगर आहे ते.
म्हणजे ते तुम्हाला ॲडमिट केल्यावर डिटेक्ट झालं की डायबिटीस आहे.
हां, ॲडमिट. हां, मला जेव्हा नाही, कमी कमी ह्याच्यात असतो.
हा मागताय, राईस मागताय.
राईस नाही खात.
नाही, पण एकही कण साखरेचा खायचाच नाहीये.
भाकरी खाते आता. अहो, मग ते जातच नाही ना.
हे मग हे डोक्यातनं काढून टाका. ऐकलं का आता संध्याताईंचं म्हणणं?
<chuckles> थोडीशी जरी पाहिजे.
जर त्या म्हणतायत थोडं तरी पाहिजे, मग हे किती मोठं आहे, मग हे थोडं आणि हे आपल्याला अशा अवस्थेत नाही ना आयुष्यभर काढायचं.
हं, हं. ते आहेच आहे. हां. नाही आहे. हो, नाही.
काकांना अपेक्षा आहे बायको माझी चालली पाहिजे, लवकर घरी आली पाहिजे.
पुढच्या महिन्यात म्हणतात न्यायचं म्हणून.
पुढच्या महिन्यात जरी घरी गेलात तरी चालता आलं पाहिजे ना.
हो ना. त्याच्यासाठी तर प्रॅक्टिस चालली आहे सगळी. मला चालता यावं म्हणून. चालायची प्रॅक्टिस करते, सगळी करते, त्याच्यासाठी करते. की व्यवस्थित यावं.
अशा ह्या संध्याताई आहेत, पण खरंच ज्यांना शुगर आहे त्यांनी तेवढी काळजी घेतली पाहिजे.
चालेल, घेईन मी.
आपला डायबिटीस कंट्रोल राहायला पाहिजे, मेडिसिन्स रेग्युलर घेतले पाहिजे.
औषध आहे चालू.
आणि आज त्या इथे 2 महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले ट्रीटमेंट घेत आहेत, चालायला लागल्या आहेत, उभ्या राहायला लागल्या आहेत.
हो.
फक्त आता घरी गेल्यावर वॉशरूमपर्यंत तुमच्याकडनं, त्यासाठी तुम्हाला चहा, गोड भात वर्ज्य करावा लागेल.
आहे. भात नाहीच खात. फक्त भाकरी खाते, ती पण अर्धीच खाते. मला जास्त जातच नाही. भाकरी पहिल्यापासून खायची सवयच नाही आहे मला.
सवय नाही.
पोळी खायची सवय आहे. त्यामुळे हो, गोड असतात.
नाही, गहू कसं थोडासा गोडसर असतो, त्यामुळे भाकरी किंवा नाचणीची भाकरी शुगरसाठी अगदी बेस्ट आहे.
मग खाते, भाकरीच खाते. भाकरी खाते, अर्धी भाकरी खाते, मला बास होते तेवढीच. बाकी काही नाही. भात नाही खात.
ठीक आहे, सांगा तिकडे म्हणून मी लवकर चालणार पुढच्या महिन्यापर्यंत.
लवकर पुढच्या महिन्यापर्यंत चालायला शिकली.
आता हा एप्रिल महिना चालू आहे.
एप्रिल, एप्रिल कुठे? <laughs> जून, जून चालू आहे.
<laughs> जून चालू आहे. जून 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 चालू आहे
जून. म्हणून.
आणि लवकरच मी जुलैपर्यंत चालणार, पुढचाच महिना.
चालेल.
आता चालता येत आहे, उभं राहता येत आहे, फक्त हातात काठी घेऊन एकटं इंडिपेंडंट चालता आलं की झालं, संपलं.
हां, मग ठीक आहे. हो, हो. हो. हां, झालं. मिस्टर म्हणतात पुढच्या उभी राहील ना, चालेल, तेव्हा घेऊन जा, तोपर्यंत नको म्हटलं.
कारण घरचं घरी पण करायला कोणीतरी पाहिजे ना.
हो, संडास बाथरूमपर्यंत जाता आलं तरी पुष्कळ आहे.
आपण आपल्या मुलांना नाही म्हणू शकत की माझं डायफर बदल, मला माझं साफ कर, असं नाही ना म्हणू शकत.
नाही म्हणून. हां. नाही, नाही, त्याला नाही सांगत.
जरी सून असली जरी मुलगा असला, शेवटी ते आपल्यालाही योग्य नाही वाटत की इतरांना त्रास देणं.
हां, आहे ते. हो. नाही, त्याला मी सांगणार नाही.
तुम्ही काय अगदी 80-90 वर्षाचे नाही, त्याच्यामुळे तुम्ही आता उभ्या राहताय, चालायला लागला, अजून चांगलं चालाल.
<chuckles> हं.
आणि इथे शांतीबनमध्ये खूप चांगली ट्रीटमेंट मिळाल्यामुळे संध्याताई आज खूप चांगल्या प्रकारे उभं राहतायत आणि चालता येत आहे, आणि याच्यापेक्षा सुद्धा अजून
हो. खुश. आणि खुश आहेत. खुश.
खुश.
अजून चांगलं चालता येईल. इंडिपेंडंट असतं की त्यांना एकट्यांना चालता आलं पाहिजे. फक्त थोडासा बॅलन्स जातोय आणि ते स्वाभाविकच आहे.
हां, बॅलन्स जातो, म्हणजे अंगात ताकद नाही म्हणून तेवढं जातंय.
स्ट्रोक आणि शुगर ह्या सगळ्या गोष्टींमुळे विकनेस असणं, बॅलन्स जाणवतंय होतंच. त्यासाठी तुम्ही आता ते डोक्यातनं काढून टाका की थोडं तरी मला खाल्लं पाहिजे, हा कन्सेप्ट नाही पाहिजे.
बर. थोडंसं. हां. बर.
ज्याला शुगर आहे ना त्यांनी गोड वस्तूकडे, पदार्थाकडे बघितलंच नाही पाहिजे.
बघा ना, ते जास्त खात नाही.
समजा एकदा स्ट्रोक येऊन गेलाय, दुसऱ्यांदा पण स्ट्रोक येऊ शकतो. आता तुम्ही बघितलं आता बाकी लोकांना फिटची गोळी नाही घेतली, फिटवरच येऊ शकते की नाही, तसंच असतं.
हो. हां, हो, फिट येते.
त्यामुळे तुम्ही शुगर कंट्रोल ठेवली तर मोतीबिंदू बाकी गोष्टी काय होणार नाही.
बर, ठीक आहे.
आमच्या संध्याताईंच्या व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मी चालणार,
मी चालणार. धन्यवाद.
एकटी चालणार
एकटीच चालणार आहे, बरोबर घेऊन जाणार नाही कोणाला. <laughs>
आणि गोड खाणार नाही,
गोड खाणार नाही.
पथ्य पाळणार, असं मी तुम्हाला सगळ्यांना प्रॉमिस करते.
हां, प्रॉमिस करते.
आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर संध्याताईंना भेटायला नक्की या.
लाईक करा, लाईक करा. ठीक आहे, thank you. <laughs> भेटायला नको,
शांतीबन पॅरालिसिस सेंटर इथे.
भेटायला नको, तेवढं हे करा. काय करा?
लाईक करा, फॉलो.
लाईक करा. <laughs>